धुळे शहरातील मोहम्मद काशिफ गुलाम रब्बानी यांनी चार्टर्ड अकाउंटंट सीए परीक्षा उत्तीर्ण करत उज्ज्वल यश मिळवलं आहे. टेलरिंगचे काम करणाऱ्या वडिलांच्या कुटुंबात वाढलेल्या काशिफने सात वर्ष अथक मेहनत, जिद्द आणि चिकाटीच्या जोरावर हे स्वप्न साकार केलं. पुण्यातील एका सीए फर्ममध्ये काम करत असतानाच काशिफने उर्वरित वेळ धुळ्यातील आसिम खान स्टडी सेंटरमध्ये अभ्यासासाठी दिला. आर्थिक अडचणी, मर्यादित साधनं असूनही त्यानं हार मानली नाही आणि अखेर यशाला गवसणी घातली. काशिफच्या या यशाचं शहरभर कौतुक होत असून आम आदमी पार्टीचे शहराध्यक्ष आसिफ इनायत मंसुरी यांच्या हस्ते त्याचा सत्कार करण्यात आला. हे यश केवळ काशिफच्या कुटुंबासाठीच नव्हे, तर संपूर्ण धुळेकरांसाठी अभिमानाचं असून तरुणांसाठी हे एक जिवंत प्रेरणास्रोत ठरलं आहे.
मी आसिफ इनायत मंसुरी, आम आदमी पार्टी शहराध्यक्ष. आज आम्ही इथं जे आमचे कॉलनीतले रहिवासी होते मोहम्मद कासिम अब्दुल रब्बानी साहेब, हे सी एची परीक्षा उत्तीर्ण झालेले आहेत चांगल्या मार्कांनी. हे एक मुस्लिम क्षेत्रातले एक नामवंत व्यक्ती म्हणून ओळखले जात आहेत. यांनीच यांचे जे वडील होते ते टेलर काम करायचे. मग यांनी आर्थिक परिस्थितीवर मात करून जे मुलांना शिक्षण दिले ते एक कौतुकास्पद आहे. त्यांचे प्राथमिक शिक्षण मोहम्मद कासिम यांचे धुळ्यात झाले, शिवाजी शाळेत. अकरावी त्यांनी एस सी पी एस कॉलेजमध्ये केले. जयहिंद त्यांनी बी एस सीचं पहिलं वर्ष बी एस जयहिंद कॉलेजमध्ये केले. मग पुढचे शिक्षण पूर्ण संपुता शिक्षण त्यांनी पुणे येथे के करण्यात आले. त्यांची परिस्थिती फारच बिकट होती, पण त्यांनी परिस्थितीवर मात करून त्यांनी जे करून दाखवलं ते फारच कौतुकास्पद आहे. ह्याचमुळे त्यांचे सर्वत्र मुस्लिम क्षेत्रात किंवा आपल्या तिकडे धुळे शहरात त्यांचं नाव लौकिक होत आहे. अशीच प्रेरणा त्यांनी सर्वत्र द्यावी व त्यांनी कशी परिस्थितीवर मात केली हे त्यांनी त्यांच्या शब्दात सांगावे व इतरांनाही त्याची प्रेरणा मिळेल अशी आम्ही अपेक्षा करतो. तसेच माझ्यासोबत बाबा चक्कीवाले, भिकन शाह, रहमान अन्सारी मेडिकलवाले, मुन्नाभाई गॅरेजवाले, फरीदभाई, अल्ताफभाई, तारिकभाई सय्यद हे सगळे उपस्थित होते.